त्यामध्ये फायनलच्या आजच्या मैदानाचा 9 नंबरचा मानकरी ठरला. 9 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी अधिरा सागर मधले लेंगरे या गाडीचा 9वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. शिवशंभो प्रसन्न पृथ्वीराज दादा फुटवर फुरसुंगी, शौर्य दैवत गोयकरवाडी लोणंद यांच्या ठिकाणी प्रभू पाला आणि त्यातला अब्दुल रहमान मकबूल मिस्त्री नाणेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा लक्ष 51 51 पाला. लक्ष आणि प्रभू आजच्या हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त इतर वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी. 8वा क्रमांक बसवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी श्री गुरुदा प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज माधवकर संग्राम बादल ग्रुप 7 वर या गाडीचा 8वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप 7 वर सातवरकरांचा बादल पाला आणि त्यातला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटा मुंबई यांचा साई 11 11 पाला. साई आणि बादल आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
शिस्तीचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती असं वडकीकरांचं शिस्तीचं मैदान आणि या मैदानाचा 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी श्रीनाथ मस्ता प्रसन्न कुमारी कार्तिका पाटील बाबर भांडेवाडी श्रीमंत निकम जाम आणि पैलवान प्रवीण भोज अंगापूर या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. कार्तिक पाटील बाबर श्रीमंत निकम जाम आणि पैलवान प्रवीण फौजी अंगापूर यांच्या नावावर नशीब आसवलं. सुंदर अशी गाडी पाहिली. जय श्री बाळासाहेब गोळे ब्रह्मार यांना श्रीगावकर मैदान त्यांचा कोची चिका ग्रुप हिंजवडी ओंकार शेठ गोळे यांच्या ठिकाणी शिवाय पाला आणि देगुरिया तग्या पाला. तग्या आणि शिवाय आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आदित्य वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 4 वर धावली गाडी जे हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश परवान ग्रुप जिल्हापूर उमरे परवान साईनाथ रघुनाथ भवार या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर पहलवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांच्या ठिकाणी चित्र्या आणि त्याच्या पाला शिवम डेअरी फार्मा दहीगाव दहीगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी आई खरवा प्रसन्न चंद्रकांत निकम चिंदोरी भरत चव्हाण कुंभे यांचा हिंद केसरी लाडू फॅन्स या गाडीचा 5वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. चंद्रकांत निकम चिंदवडी भरत चव्हाण कुमटे यांच्या नावावरती नशिबात पावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 1 वरती शौर्य शरद शेठ माने देवी किती दिनकर शेठ माने सातारा सैमान ग्रुप सासरवाडी यांच्या ठिकाणी बावड्या पाला आणि देवीला कुमारी राजेंद्र अर्जुन पठारे मुराजीबाव खडके छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या पाला. हरण्या आणि बावड्या आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सूर्याच्या साक्षीला संपन्न झालेलं वडकीकरांचं एक नामवंत मैदान आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी यश बापूसाहेब आंबेडकर भरत तात्या मोरज वडकी पुणे या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली.
यश बापूच्या डांबेकर, सोहम जगदीश बापू शिंदे, भरत तात्या मुळात वडके यांच्या ठिकाणी सर्जा पाळा सदाभाऊ मास्तर रेठरे धरण सप्पा बाकाले यांचा संघर्ष होता मैऱ्या पाला. मैऱ्या आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मान बसवला. हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानात 3 नंबरचा मानकरी झाला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा तुडवर फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वैष्णवी भवन मध्ये एम ग्रुप पेठ यांच्या ठिकाणी छोटा राजा पाला आणि त्याच्या जय गणेश बैलगाडा संघटना पप्पू शेठ खांडेपारा माजी ग्रुप तळेगाव यांचा वजीर वजीर आणि राजा आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं एक पारंपरिक हिंद केसरी मानाचं मैदान वडकीकरांचा आणि वडकीकरांच्या मैदानात 2 नंबरचा मानकरी झाला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी हॉटेल सागर शाहीबाई मुलानी नातेपुते या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
ज्या गाडीनं आजच्या मैदानामध्ये सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं अशी सुंदर अशी गाडी या ठिकाणी पात्र ठरली. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी हॉटेल सागर शाहीरबाई मुलानी नातेपुते डॉक्टर आनंद बल्लाळकर सातारा यांच्या ठिकाणी आदत किंग सचिन आणि त्याला सिना ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशीनगर यांचा लक्ष सचिन आणि लक्षाचं या ठिकाणी आदत आदतचं नियोजन केलं आदरणीय जीवनाप्पा देडगे नांदेड ठिकाणी आणि त्याच्या भव्य दिव्याच्या मैदानातील सचिन आणि लक्ष हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं एक महाराष्ट्रातलं शिस्तबद्ध मैदान श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदत्त तरुण मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर आयोजित सलग 35व्या वर्षात पदार्पण असलेलं हे वडकीकरांचं हिंद केसरीचा मैदान आणि या मैदानात हिंद केसरीचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धरली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री कारवाई प्रसन्न, अनुजा नितीराबा सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गिरे कात्र बदलापूर, दत्ता पाटील छडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या मैदानाचं आणि या वडकीकरांचं वैशिष्ट्य आणि त्या समीकरणाला तोड देऊन प्रत्येक मैदानात फायनलसाठी पात्र ठरतात असे आदरणीय कुमारी अनुजा नितीराबा सेवा हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपा बदलापूर, दत्ता पाटील झरे यांच्या ठिकाणी पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पाला भद्रमार्ग प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजेपूर यांच्या ठिकाणी हिंदकेसरी लखन लखन आणि पाखऱ्याचं परफेक्ट असं नियोजन केलं अमोल शेठ खोटे यांनी आणि त्याच्या भव्य दिव्य अशा हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.